आतापर्यंतच्या इतिहासामध्ये Shiv Sena चांदा ते बांदा प्रत्येक रिजन मध्ये Shiv Sena पोचली, घराघरामध्ये Shiv Sena पोचली आणि प्रत्येक विभागातून शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आले आणि हजारोंच्या संख्येने नगरसेवक निवडून आले. हा ऐतिहासिक विजय आहे आणि ऐतिहासिक विजय आम्ही बाळासाहेबांच्या चरणी समर्पित करायला इथे बाळासाहेबांचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने त्यांची विचारधारा आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणूनच बाळासाहेबांच्या विचारधारेप्रमाणे Shiv Sena गेले 3.5 वर्ष काम करते आहे. मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षामध्ये ते महाराष्ट्रामध्ये केलेलं काम लोकांसमोर आहे. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून आणि आम्ही टीम म्हणून काम करतो. शेवटी आमचा अजेंडा विकासाचा आहे, आमचा अजेंडा डेव्हलपमेंटचा आहे आणि काही लोकांचा अजेंडा फक्त आरोप प्रत्यारोप, टोमणे, शिव्या शाप देणं. आणि म्हणून लोकांनी काम करणाऱ्यांना साथ दिली आणि आरोप करणाऱ्यांना घरी बसवलं. या निवडणुकीमध्ये एक चित्र पाहायला मिळालं की Mahavikas Aghadi पराभव मान्य केला होता आणि म्हणून ते कुठेही कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे नव्हते, त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं होतं. राम भरोसे बाई राम भरोसे. आणि लोकांनी देखील त्यांना, त्या नेत्यांना, महाविकास आघाडीला वाऱ्यावर सोडलं, घरी बसलं. नगर परिषद मध्ये देखील पाहिलं, काही ठिकाणी आम्ही एकत्र लढलो, काही ठिकाणी वेगळे लढलो, पण जर आकडेवारी पाहिली तर Mahayuti ला लँडस्लाईड विजय मिळालेला आहे आणि महाविकास आघाडीची सगळ्यांची मिळून बेरीज पकडली तरी एकट्या शिवसेनेची बेरीज त्यांच्यापेक्षा जास्त आहे. याचा अर्थ असली आणि नकली कोण हे जनतेच्या न्यायालयामध्ये जनतेने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे तरी आता असली नकलीवर कोणी बोलतील असं मला वाटत नाही. महापालिकेत देखील याचीच पुनरावृत्ती होईल, कारण महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रातली जनता विकासाला प्राधान्य देते, महाराष्ट्रातली जनता कामाला प्राधान्य देते. महाराष्ट्रातल्या जनतेला शिव्या शाप टोमणे ही संस्कृती महाराष्ट्राची नाही आणि महाराष्ट्र एक मोठं राज्य आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये लोकांना डेव्हलपमेंट पाहिजे आणि डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच आमचा अजेंडा आहे.
या निवडणूक निकालानंतर जे रोज उठून तुमच्यावर सकाळ संध्याकाळ टीका करतात त्यांना काही सल्ला?
सुबुद्धी. मला जेवढ्या शिव्या शाप टोमणे, जेवढे लोक टोमणे सेना मारेल तेवढी जनता माझ्या सोबत राहील आणि महाराष्ट्रातली जनता, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सगळे जे आहेत ते माझ्या सोबत आहेत, तोपर्यंत मला कसलीही चिंता नाही.